तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगिंगमध्ये आपलं स्वागत आहे. आता ही लेकरं झोपलेली मी तुम्हाला दाखवायचं कारण काय वेगळं नव्हतं. यांनी सकाळपासून एवढ्या खोड्या केल्या होत्या, अक्षरशः मी त्यांना मारूनच झोपवलं होतं. झोपतच नाही त्या, काय ना काय उचापती करत बसते त्या. चहा करताना भावाची आणि माझी भांडणं झाली, कारण मी त्याचा व्हिडिओ बनवत होती. ते म्हणला मला व्हिडिओमध्ये नको घेऊ, तर म्हटलं जाऊ दे चहा तर घेते. तर चहा एकदम मस्त झाला होता. जाऊ द्या कसा तर असू द्या, माझा भाऊ पण त्याच्या हातचा चहा एक नंबर लागतो. बरं ते जाऊ द्या. आता पोरींना मला फोडणीचा भात करायचा होता, त्याच्यामध्ये घेतले ना जिरी मोहरी टाकून मग आणि लसूण पण टाकून घेतला. आणि झालं काय, माझ्याकडनं बटाटच टाकायचं लक्षात गेलं बरं का. आता मी म्हणन लेकरं झोपल्यावर बी ध्यानात राहत नाही, लेकरं जागे असल्यावर तर मग तर काहीच ध्यानात राहत नाही. खोबरं वगैरे टाकून घेतलं, खोबरं लाल होईपर्यंत, आतीच लाल झालं बरं का, कारण हे सगळे व्हिडिओचं कांडायचं बरं का. म्हणजे आता हे व्हिडिओ बनवताना मोबाईल हातात धरला हे असंच होतंय, लय लाल म्हणजे अक्षरशः ते थोडंसं करपल्यासारखं झालं होतं. मग पटकन कांदा आणि टोमॅटो टाकून घेतला आणि त्याला तेल सुटेपर्यंत आम्ही थांबलो. आणि नंतर ना मग काय आता ही व्हिडिओ बनवताना लयच दमान चालू होतं, कारण ना एका हातात मोबाईल आणि एका हातात हे उलथन्यानं हलवायचं म्हणजे काय सांगूच नका. मग काय जाऊ द्या, कसा बसा बनवला व्हिडिओ घ्या समजून. मग काय घेतलं त्याला तेल सुटेपर्यंत आणि मग वरून जे काय सामान टाकायचं होतं जसं की हळद वगैरे टाकून घेतली, घेतलं मग त्याला हलवून. त्या टमाट्या आणि कांद्यापेक्षा तर उलथणच जास्त रंगलं होतं खरं तर. तुम्ही बघू शकताय उलथण्याचा जास्त रंग जास्त दिसत होता. मग काय चवीनुसार मीठ टाकायचं होतं, ते थोडं उशिरानंच टाकलं होतं मी, कारण असं व्हिडिओ करताना लक्षात नाही राहत माझ्या बी काय काय टाकायचं. तर बघा आता किती उशिरानं टाकलं आहे मी बी. मग काय शेवट मी पाणीच ओतून घेणार होते. आता तुम्ही मोहरं बघू शकता, जाऊ द्या आता चालायचंच. तर हा होता एव्हरेस्ट मसाला. तर एव्हरेस्ट मसाला मी काय थोडाच टाकला, कारण पोरी खाणार म्हणल्यानंतर थोडाच टाकायचा, आपल्याला म्हणलं थोडा जरा आगाव टाकायचा. तर ह्यामध्ये पण उलथणच जास्त रंगलं होतं मसाल्याने. तर फायनली मी पाणी वगैरे ओतून घेतलं आणि त्याला मला उकळी असतो थांबायचं होतं, म्हणजे उकळी आल्यानंतर कसं मस्तपैकी टाकता येते, मोकळा भात होतो ना. आणि ह्यात काही मी लिंबू वगैरे पिळलाच नाही, कारण पोरी खाणार होत्या. एकतर वातावरण असलं थंडगार आणि त्यात अजून खोकला आणि सर्दी आगावच झालं आहे त्यांना. तर मग घेतलं जरा वेळ हलवून. मग मी अधूनमधून पण सारखं भाताला चेक करत होते, ते मला बाकीचे पण कामं भरपूर होती. बाकीची कामं म्हणजे काय हो, कुठं भांडी धु, कुठं धुणं धु. तर बघा तुम्ही उकळी तर मी पण जरा वेळ थांबले भातापाशीच. आणि बाकी काय मला मग नंतर बेसिंगमध्ये काय थोडीफार भांडी दिसली, मी घेतली ती धुवून. जाऊ दे तेवढंच आईला बरं वाटेल म्हणलं म्हणून धुवून घेतली मी पण. तर गोलूची 2-4 कपडे होती तेच मी बादलीत भिजू घातली होती. बकेट बरं का, बकेट. आता ही आमची गावठी भाषा, त्याला जिथल्या तिथं आम्ही वापरतो, तर तुमच्या भाषेत बकेट. तर बघू शकता हा आहे भात शिजलेला. तर कसा झाला आहे सांगा. आता चवीनं तुम्हाला तर काय कळणार नाही. बरं जाऊ द्या आता. Thank you, तुम्ही माझी पूर्ण ब्लॉगिंग बघितली त्याबद्दल आभारी आहे मी तुमची. ताट काय फायनली उघडताच आलं नाही मला, जाऊ द्या. बाय आता मग मित्रांनो.